जालन्यामध्ये राज्य रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. 1 ते 31 जानेवारी दरम्यान हे अभियान होणार आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जालना यांच्या वतीनं आयोजित अभियान रस्ता सुरक्षा रथ आणि रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आलं. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील, महानगरपालिका उपायुक्त नंदा गायकवाड, स्वामी विवेकानंद स्पर्धा परीक्षा प्रबोधिनीचे संचालक सुधीर हजारे यांची प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीला जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरुवात होऊन मोतीबाग, औरंगाबाद चौफुली मार्गे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला.
नमस्कार. दरवर्षी केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून राष्ट्रीय आणि राज्य रस्ता सुरक्षा अभियान हा राबवला जातो. पूर्वी रस्ता सुरक्षा सप्ताह राबवला जायचा, 2020 पासून हा पूर्ण महिना राबवला जातो. तर यावर्षी 1 तारखेपासून 31 जानेवारीपर्यंत राष्ट्रीय आणि राज्य रस्ता सुरक्षा अभियान हा राबवला जात आहे. त्याचं आता माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते आपण औपचारिक उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एक रस्ता सुरक्षा दिनदर्शिका आणि एक पुस्तकचे विमोचन केलेले आहे आणि एक रस्ता सुरक्षा जनजागृती नागरिकांना शहरातील व्हावं म्हणून एक वाहनांची रॅली काढलेली आहे. तर त्या रॅलीला साहेबांनी हिरवा कंदील देऊन औपचारिकदृष्ट्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा राज्य रस्ता सुरक्षा अभियान 2025चं उद्घाटन केलेलं आहे. हा कार्यक्रम 1 जानेवारीपासून 31 जानेवारीपर्यंत निरंतरपणे घेण्यात येईल. राज्य शासन परिवहन विभागाने महिनाभरासाठी विभागाच्या राज्यातील सर्व घटकांना, त्याच्यात शिक्षण विभाग आहे, शाळा आहे, ट्रक चालक, बस चालक आणि वाहन चालवणाऱ्या आणि रस्ता वापरणाऱ्या सर्व घटकांच्या सुरक्षिततेसाठी आपण ज्या विविध उपाययोजना राबवतो आणि मोटर वाहन कायदा हे रस्ता सुरक्षेसाठी आपण राबवतो, त्याच्या संदर्भात जनजागृती आणि लोकसहभागासाठी हा अभियान आपण राबवतो.